जिल्ह्यात आतापर्यंत 14 बांगलादेशीय नागरिक मिळाले. खाणीवर 13 आणि शिरगाव ग्रामपंचायत एकाला जन्म दाखलाच दिला गेला. तर या संदर्भात सर आपण मंत्री म्हणून किंवा कसे बघता?
बघा, शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळं आमच्या देशाला राज्याला फार मोठा धोका आहे. जिथे जिथे हे बांगलादेशीने रोहिंगे ज्या ज्या देशात ज्या ज्या राज्यात आहेत त्या त्या देशात आणि राज्याला अस्थिरच करण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री या बांगलादेशी रोहिंगे संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका केलेलं आहे की आम्ही यांना राज्यात ठेवणार नाही, ही घाण आम्हाला नको. तेच आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागात कुठेही घाण अगर साठलेली असेल तर त्यांना बाहेर कसं काढायचं, त्यांना आम्हाला जी काही उपलब्ध असलेली माहिती आहे, पोलिसांना स्पष्ट निर्देश आहे की आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी आमचं सरकार सहन करणार नाही आणि त्यांना इथून बाहेर कसं हाकलवायचं त्यासाठी स्पष्ट आमची भूमिका, त्याप्रमाणे ऍक्शन घेतली जाईल.
पण सर त्याला स्थानिक राजकीय लोकच हे देतात, मदत करतात ते ग्रामपंचायत.
मग ते पण त्यांना पण बांगलादेश पाठवून देऊ. एवढंच अगर बांगलादेशी रोहिंग्यावर प्रेम आहे ना, जाऊन राहा ना बांगलादेशमध्ये. आमच्या भारतामध्ये बांगलादेशी रोहिंग्यांना काही जागा नाही. तुम्हाला एवढं पाकिस्तानवर प्रेम आहे, बांगलादेशवर प्रेम आहे ना, जाऊन त्यांच्या बरोबर एकच फ्लाईट तिकीट काढून देऊ, मांडीवर बसून निघून जा, नको घाण आम्हाला इकडे.
राणे साहेब, सागरी सुरक्षामध्ये
जो मुसलमान आमच्या देशाला आपला देश मानत नाही.